नमस्कार मैत्रिणींनो, सुहासिनी सुरेश पांडे यूट्यूब चॅनलवरून मी तुमचे सर्वांचे सहर्ष स्वागत करत आहे. कशा आहात? मजेत ना? मैत्रिणींनो, 2-4 दिवसापूर्वीची गोष्ट बरं का. माझी नात जान्हवी आणि कस्तुरी, संध्याकाळची वेळ होती, त्या कॉलेजमधून आलेल्या होत्या आणि संध्याकाळी 6-7 वाजता तिच्या सगळ्या मैत्रिणी जमल्या, 7-8 जणी. पिशव्या वगैरे बरोबर होत्या त्यांच्या बॅगा बरं का. अगं बाई, एवढं 7 वाजता तुम्ही जमला, कुठे जाणार? हॉटेलमध्ये खायला की काय? आणि पिशव्या कशाला बरोबर? मी त्यांना विचारलं. नाही गं आजी, आमची आज नाही का नाईट आऊट आहे. नाईट आऊट म्हणजे म्हणजे गं काय? मी त्यांना विचारलं. अगं आम्ही सगळ्याजणी आता नाईटला रात्री एका ठिकाणी जमणार आहोत, माझी मैत्रीण आहे ना तिच्या घरी. आणि मग रात्री सगळ्याजणी जमल्यावर बाहेरनं खायचं प्यायचं काय काय ऑर्डर देणार आणि पत्ते खेळायचे, रात्री गप्पा मारायच्या, गच्चीवर फिरायचं, असं सगळं करणार आम्ही. मध्येच एकदा कॉफी घ्यायची, मध्येच काहीतरी ते हे घ्यायचं, बर्गर वगैरे मागवलेलं ते खायचं, पत्ते खेळायचे, मस्त म्हणजे मस्त धिंगाणा करायचा आणि मग 2-3च्या पुढे झोपायचं. बापरे, 3ला झोपणार आणि मग उठणार केव्हा? उठायचं आरामात आपल्या मनावर. बरं बरं, मग काय काय सांगितलं तुम्ही आता? आणि इतक्या रात्री तो ऑर्डरवाला येतो का? अगं आजी, तुला माहीत आहे का, रात्री 12 वाजता सुद्धा आजकाल तो केकवाला केक घेऊन येत असतो. कुठल्या जमान्यात चालली असतो? हो हो हो, बरोबर आहे बरोबर आहे, धन्य आहे बरं तुमची. मग काय, आम्ही आईला बाबांना कोणाला त्रास देणार नाही बरं का. फक्त आम्हाला एक रूम पाहिजे आणि गच्ची पाहिजे. म्हणजे मग थोडंसं गच्चीवर फिरून रात्री गारगार वारं वगैरे येतं तिथे फिरून मग आम्ही रूममध्ये येऊन बसणार आणि गप्पा मारत मारत रात्र घालवणार. अशी आमची नाईट आऊट. इतकी मजा येते ना आजी, तुला सांगू का मी. मी म्हटलं, अगं एवढ्या रात्री तुम्ही जागरणं करता आणि दुसऱ्या दिवशीपर्यंत झोपता. दुसऱ्या दिवशी म्हणाले, आम्ही 10-11 वाजेपर्यंत झोपतो. सगळं तुमचं आरोग्य रोजचं बिघडून जातं की नाही? त्यापेक्षा तुम्ही पहाट आऊट करा ना. सगळ्या हसल्या माझ्याकडे बघून. पहाट आऊट? पहाट आऊट कोणी करतं का? बघा तर तुम्ही करून. पहाटेच उठायचं, आंघोळी बिंघोळी करायच्या, पहाटेच जाऊन यायचं चक्कर मारून आणि मग 9 वाजता कुठेतरी जाऊन खायचं आणि यायचं घरी. झाली पहाट आऊट. छे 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 छे, तसलं काय आम्हाला जमत नाही. आमची नाईट आऊटच असते नेहमी बरं का. बरं बरं ठीक आहे. मी उगाच त्यांच्यावर वाद घालत होते. माझी सून म्हणाली, गौरी जाऊ दे ना आई, त्या पोरी पोरींचं काय चालते ते चालू द्या. बरं बरं. मग त्या सगळ्यांनी निघून गेल्या. रात्रभर त्यांचं काय त्या मैत्रिणीकडे जागरण बिगरण करून खाणेपिणे झाले. दुसऱ्या दिवशी 11 वाजता त्या आल्या. आल्या त्या मग ते तिथे चहा कॉफी घेऊन आलेल्या होत्या. आणि मग झोपेचे डोळे, अवतार सगळा. आणि मग तिथून आंघोळी, जेवणं, म्हणजे 2-3 वाजता त्यांनी जेवण केलं. असा हा दिवस त्यांचा गेला बरं का. तर माझ्या मनात आलं, एवढी ही नाईट आऊट करतात, आपण पहाट आऊट केली तर? मी आमच्या BCमध्ये विषय काढला हा. मी मैत्रिणीला सांगितलं की आपण पहाट आऊट करूया का? सगळ्यांना ते वेगळंच वाटलं. अगं काही नाही, फक्त 5:30ला तयार होऊन यायचं आणि आपण जाऊया गावाबाहेर कुठेतरी चक्कर मारायला. एक म्हणाली माझी मैत्रीण, मेधा, आपण रत्नेश्वरीला जाऊ. पहाटे पहाटे तिथे मोर असतात आणि पावसाळी वातावरण आहे, आपण पहाट सहल करूया. चालेल, पहाट सहल मग, पण आपण पहाट आऊट करूया बरं का. जशा ह्या नाईट आऊट करतात ना, तशी आपण पहाट आऊट करूया. आमच्या काबरा भाभी, नंतर सुनंदा, सुधा, विजया सगळ्यांनाही पटलं. आमच्या 5-6 जणींचा ग्रुप. आमच्या भाभींची गाडी होतीच तयार. त्या गाडीमध्ये बसून आम्ही गेलो बरं का एक दिवस. पहाट आऊट म्हणजे पहाटे आम्ही 5:30ला घरातून बाहेर पडलो आणि 5:45ला आमची गाडी निघाली. रस्त्याने गारगार हवा सुटली होती, थंडगार छान. सगळ्यांनी खिडक्या उघडल्या होत्या गाडीच्या, बारीक थेंब येत होते पावसाच्या आतमध्ये. अशा या वातावरणात आम्ही अर्ध्या पाऊण तासामध्ये त्या रत्नेश्वरी देवीच्या गडावर पोहोचलो. जाताना रस्त्यात शेतामध्ये थांबून मोर पाहिले आम्ही बरं का. आणि सूर्योदय होत होता आणि ते वातावरण, ते समोर जंगलात मोर फिरतायत, इतकं सुंदर वातावरण वाटलं आम्हाला ते. तिथून आम्ही देवीला गेलो. देवीच्या दर्शनाला गेल्यावर काय आता 6, 6:30, 6:45ची वेळ होती. वर गडावर गेलो, पायऱ्या चढून वर गेलो तर कसं काय तिथे काही दारच उघडं नव्हतं. आता काय करायचं, पुजारी आले नाही, दार उघडं नाही, आपल्याला दर्शन कसं होणार? आम्ही आपले बसलो हात जोडून तिथे. देवीला नमस्कार केला आणि म्हटलं, देवी माते, आता तुझ्या मनात असेल तरच आम्हाला दर्शन होईल बरं का. सगळीकडे मग गडावर फिरलो आम्ही, चकरा बिकरा मारल्या बऱ्याच. आणि आता चला आपण आता ओटी भरू आणि जाऊया परत बाहेरूनच आता दारासमोर, असं आम्ही ठरवलं आणि मी त्या देवीच्या समोर आलो. इतक्यात ती पुजारीणबाई आणि पुजारी दोघंजण आले बरं का. अरे वा, किती छान. अहो ताई, पाऊस होता ना, आत्ता थोडा पाऊस कमी झाला म्हणून आम्ही आलो बरं का, नाहीतर जरा जोरात पाऊस असता तर आम्हाला यायला वेळच लागला असता. आणि आज थोडं आम्ही लवकरच आलो बघा, नेहमी आम्ही 8 वाजता येतो, पण बारीक पाऊस आहे, चला जावं आपण असं म्हणून आम्ही निघालो बरं का. आमच्या मनात आलं, देवीनेच कृपा केली आणि तुम्हाला पाठवलं बघा ताई. आणि मग ते दोघं पुजारीने दार उघडलं, आम्ही सगळ्यांनी मिळून दर्शन घेतलं छान, ओट्या भरल्या, आरती केली, एकमेकींच्या ओट्या भरल्या, मन एकदम प्रसन्न झालं. खरंच आम्हाला असं वाटलं की देवीच्या मनात आलं म्हणूनच आपल्याला दर्शन घडलं नाही का. त्यांना लवकर येण्याची बुद्धी झाली दोघांना आणि आपल्या वेळेला ते आले, दार उघडून आपल्याला देवीचं दर्शन झालं. अंबा माय, तू आम्हाला दर्शन दिलंस असं म्हणून आम्ही देवीला परत एकदा नतमस्तक झालो आणि तिथून निघालो. तिथून निघाल्यावर जास्तीत जास्त 8, 8:30 वाजले असते. तिथून आमच्या इथेच काळेश्वरचं मंदिर आहे महादेवाचं, रस्त्यातच लागतं. तिथे मंदिरात गेलो, दर्शन घेतलं. तिथे पुजारी होते, छान छान आरती केली, बेल व्हायला खूप छान वाटलं. तिथे विष्णू सहस्रनामचा पाठ केला आम्ही सगळ्या मैत्रिणी आणि मग तिथून निघालो. 9, 9:30 वाजले. मग आमच्या ग्रुपमध्ये देवकन्या काबरा म्हणून एक आमची मैत्रीण आहे बरं का, ती म्हणाली चलो अब आपण इडली खाने को जाएंगे. म्हटलं नको भाभी, आता घरी जाऊन स्वयंपाक वगैरे करायचे. चलो जी असं म्हणून त्यांचं नवीन हॉटेल उघडलेलं आहे, तर तिथे त्या घेऊन गेल्या. मग तिथे आम्ही डोसा, इडली, गरम गरम नाश्ता केला, मस्त गप्पा मारल्या, फोटो काढले आणि मग 10 ते 10:30पर्यंत आम्ही घरी परत आलो. घरी आलो, एक तासाभरात स्वयंपाक झाला आणि मग घरच्यांची जेवणं झाली. तर मैत्रिणींनो, अशी ही आमची सुंदर पहाट झाली बरं का, आठवणीत राहणार अशी. तुम्ही पण सगळ्या मैत्रिणी जमल्या तर अशी एक पहाट करून बघा, तुम्हालाही खूप आवडेल आणि तुम्ही त्याचा आनंद घ्याल.
ठीक आहे, भेटूया परत मैत्रिणींनो. माझा हा व्हिडिओ पहाट आऊटचा जर तुम्हाला आवडला असेल तर तुम्ही या व्हिडिओला लाईक करा. मैत्रिणींनो, या आम्ही जो गेलेलो होतो ट्रिपला तो व्हिडिओसुद्धा मी टाकला आहे बरं का याच्यावर, तुम्ही तो अवश्य बघा. तर असा हा आमचा पहाट आऊटचा प्रोग्राम खूप सुंदर झाला. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर या माझ्या व्हिडिओला लाईक करा, मैत्रिणींना शेअर करा आणि खूप आवडला तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूया परत पुढच्या व्हिडिओमध्ये. खूप खूप धन्यवाद.